नमस्कार. आता आकाश हा रागिणीला सांगतो, आत्या काहीही कर पण तू ऑफिसकडे लक्ष दे. मला आता ऑफिसमध्ये जायला वेळ नाही आहे. मला आता भूमीकडे लक्ष द्यावं लागेल. त्यामुळे ऑफिसमध्ये जे काही प्रेझेंटेशन द्यायचं आहे, ज्या काही मीटिंग्स करायच्या आहेत ते सगळं तू हँडल कर. रागिणीला तेवढंच पाहिजे असतं. रागिणी म्हणते, ठीक आहे आकाश. रागिणी आकाशच्या समोर एकदम नाटक करत असते आणि लगेच आपल्या रूममध्ये येते आणि तिथे नीलांबरी आणि पौर्णिमाला बोलावून घेते आणि त्यांना जोरजोरात हसत हसत सांगत असते, झालं झालं आपलं काम झालं, आता मला ऑफिसमध्ये जाण्याची परवानगी मिळाली. आता तिथे जाऊन मी कशी खोऱ्याने पैसा ओढून आणते ना ते बघा, कशी आकाशला आता धुळीस मिळवते, कशी त्याची कंपनी पूर्ण बुडवून टाकते. मला माझ्या मुलाच्या मृत्यूचा बदला घ्यायचा आहे. तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते, ते पैसे तुम्ही एकटेच लुबाडू नका, आम्हालासुद्धा द्या. नीलांबरीसुद्धा म्हणते. तेव्हा रागिणी म्हणते, आपल्या तिघींची एक टीम आहे ना, मग मी तुम्हाला देणारच, असं नाही करणार मी. तेवढ्यात तिथे मनू आलेली असते आणि मनूने हे सगळं व्हिडिओ शूट केलेला असतो. आता त्या तिघी हसत हसत बोलत असतात, काय वेळ आली आहे ना आकाशभूमीवर. तेव्हा पौर्णिमा म्हणते, असंच होणार त्या भूमीचं, माझ्या नवऱ्याचा जीव घेतला ना मग तिच्यावर पण अशीच रडायची वेळ येणार. मी तसा तिला शापच दिला होता. रागिणी, पौर्णिमा, नीलांबरी या तिघीजणी जोरजोरात मोठमोठ्याने हसत असतात. आता हे सगळं बघून मानसीला मोठा धक्काच बसतो. मानसी तो व्हिडिओ येऊन इकडे लगेच भूमीला दाखवते आणि भूमीच्या पायाखालची जमीनच सरकते. तेवढा तिथे आजी येते. आजी म्हणते, काय झालं भूमीला, काय एवढा मोठा धक्का बसला, भूमी तू एवढी का हादरलीस? तेव्हा मानसी म्हणते, आजी विषयच तसा आहे. आणि मानसी आजीला देखील तो व्हिडिओ दाखवते. आजी म्हणते, म्हणजे ही रागिनी बदलली नाही आहे, ही नालायक बाई अजून बदलली नाही. मला वाटलं एवढं मोठं कारस्थान कटकारस्थान करून ही आता बदलली असेल, पण नाही, ही बाई कधी बदलूच शकत नाही. मला माहीत होतं ही बाई नाही बदलणार, माझा हिच्यावर काडी मात्र देखील विश्वास नाही, पण आकाशने हिच्यावर विश्वास ठेवला, आपण तरी काय करायचं. हिला घरात आणून ठेवलं, हिला आता ऑफिसमध्ये जाण्याची परवानगी देऊन खूप मोठी चूक केली आहे आकाशने. भूमी काहीतरी कर, पण या बाईला आकाशमध्ये ऑफिसमध्ये पाठवू नकोस. तेव्हा भूमी म्हणते, ठीक आहे आजी. आता आजी मनू आपण सुद्धा आता रागिणीचं सत्य आपल्यासमोर आलं आहे. आता रागिणी नाटक करते बदलल्याचं हे आपल्याला माहीत आहे, असं आपण दाखवायचं नाही. ती एक पाऊल पुढे असेल तर आपण नेहमीच तिच्या दोन पावलं पुढे राहायचं. तेव्हा आजी, मनू आणि आता भूमी तिघी मिळून प्लॅन करत असतात. हे इकडे मूर्ख रागिणीला माहीत नसतं. आता रागिणी बदलली नाही आहे हे आता भूमीला समजलेलं असतं. आता भूमी त्याप्रमाणेच पुढची पावलं उचलणार आहेत. आता एका व्हिडिओने भूमीचे डोळे उघडले. इकडे ऑफिसमध्ये सुद्धा राजाराम काकांनी रागिणीला कॅश चोरताना रंगेहात पकडलेलं असतं. आता राजाराम काका सगळं आकाशला सांगणार, मग आकाश रागिणीचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.